जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अर्धनग्न उपोषण आंदोलन करण्याची वेळ प्रशासनानं आमच्यावर का आणली? याचे मुख्य उद्देश की कराड तालुक्यातील महसूल विभागातील तहसीलदार विजय पवार यांच्या मनमानी भोंगळ कारभाराविरुद्ध आम्हाला नाईलाज असतो कलेक्टर साहेबांच्या ऑफिससमोर अर्धनग्न आंदोलन करण्याची वेळ आणलेली आहे. याचे मुख्य उद्देश की माहिती अधिकारात अशी माहिती आम्ही काढून घेतली की वीटभट्टी माती माफिया 100, 200, 300 ब्रास माती उत्खनन करीत असतात, परंतु प्रत्यक्षात जर वीटभट्टी ठिकाणावर जाऊन बघितलं तर 800, 900, 1000, 1200 ब्रास तेवढी माती उत्खनन करीत असतात. या कारणाने आम्ही 11/3/2024 रोजी उपविभागीय अधिकारी कराड यांना निवेदन दिले होते. तसेच जिल्हाधिकारी यांना माहितीस्तव प्रत दिली होती की यांचे वीटभट्टी ठिकाणीवर जाऊन मातीचे शिल्लक स्टॉक मातीचे पंचनामे करावे आणि जास्त उत्खनन केले असणाऱ्या वीटभट्टी धारकावर दंडात्मक कारवाई करावी. परंतु तहसीलदारांनी या विषयावर 3 महिने झाले कोणतीही कारवाई केलेली नाही. नुसते आम्हाला उडवाउडवीची उत्तरे दिली जातात. या कारणाने आता जिल्हाधिकारी साहेब यांनी आमच्या या आंदोलनाकडे लक्ष देऊन आता संपूर्ण विजय पवार तहसीलदार यांची सखोल चौकशी व्हावी आणि त्या वीटभट्टी माती माफियांना सहकार्य करणारे महसूल विभागातील कर्मचारी अधिकारी, उदाहरणार्थ तलाठी, सरकर, मंडल अधिकारी, नायब तहसीलदार, तहसीलदार यांची त्यांच्या स्थावर जंगल मालमत्तेची देखील सखोल चौकशी करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन काही थांबवणार नाही. याची दक्षता सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी स्वतः समक्ष घेऊन आम्हाला न्याय द्यावा ही आमची नम्र विनंती.